आज आपण परफेक्ट फुगा बाही एकदम कुठंच तुम्हाला चोळ घोळ रिंकल्स वगैरे येणार नाही अशी परफेक्ट आज आपण बाहीची कटिंग करणार आहोत आणि एकदम स्टेप बाय स्टेप हा व्हिडिओ असणार आहे, शेवटपर्यंत बघा, कारण फुल बाही एकदम परफेक्ट कुठंच चोळ वगैरे येणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. हे आपण सर्वात प्रथम हे जे कपडा आहे वाकडा तिकडा आपण हे कट करून घ्यायचं आहे. या प्रकारे आता हे आपण फोल्ड करून घेणार आहोत बाही साठी. याप्रमाणे बाही रुंदी आपण नऊ इंच ठेवणार आहोत, कारण हे चौतीस साईज ब्लाऊज आहे, त्याचेच आपण बाही आपण परफेक्ट अशी फुगा बाही आपण बनवणार आहात. कुठंच तुम्हाला इथं वगैरे चोळ वगैरे काहीही येणार नाही. या प्रकारे आपल्याला करायचे आहे परफेक्ट फिटिंग. आता आपण एक इंच आपल्याला समोर एक इंच हे सोडायचं आहे मार्जिन, शिलाई मार्जिन. आपली बाही लांबी आहे दहा इंच. आता ही करेक्ट आपली दहा इंच ही मार्जिन आहे, शिलाई मार्जिन. आणि याच्यानंतर आपल्याला आता इथं फुगा घ्यायचा आहे. तर आता हे तो फुगा कसा घ्यायचा, आपल्याला उतार द्यायचा आहे साडेतीनचा. हा साडेतीनचा उतार परफेक्ट आपण साडेतीनचा उतार दिलेला आहे. आता आपण दंडघेरा आपला हा पाच इंच आहे. आणि आता इथं काय करणार आहोत आपण, आठ इंच आपला मोंढा आहे तयार.
या प्रकारे आपली करेक्ट अशी ही फिटिंग येणार आहे. अशी आकार द्यायचा आहे. आता हा आपला परफेक्ट साध्या बाहीचा आकार झाला. आता याच्या पुढे आपल्याला फुगा, फुग्यासाठी आपल्याला माप टाकायचं आहे. आता इथून पुढे आपण तीन इंच माप टाकणार आहोत फुगा बाहीचं या प्रकारे. आता हे तीन इंच फुगा बाहीचं माप, दहा इंच आपली बाही लांबी आणि इथं आपल्याला इथून आपल्याला साडेतीन इंचावर घ्यायचं आहे. किती? साडेतीन इंच. आता आपण हा बॉक्स आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला आकार द्यायचा आहे या प्रकारे. ही आपली मेन बाही आणि हे आपलं फुग्यासाठी. आता आपण हे बाही कट करूया आणि परफेक्ट अशी ही बाही तर पाहू शकता परफेक्ट आपली बाही ही तयार होणार आहे. आणि आता आपल्याला काय द्यायचंय, आता आपण हे मोजून घ्यायचंय आपल्याला, हे किती आहे हे मोजून घ्यायचंय आणि त्याच्या अर्ध, याच्या अर्ध आपल्याला इथं काय करायचंय, इथं आपल्याला आकार द्यायचा आहे या ठिकाणी. फक्त अर्ध्या इंचाचा आकार आपल्याला द्यायचा आहे, जास्त द्यायचा नाही, फक्त समोरची बाजू. आणि आपली आता ही बाही कशी येणार आहे ते पाहूया. या प्रकारे फुगा बाही, तर पाहू शकता आपली ही बाही फुगा एकदम करेक्ट असा फुगा येणार आहे.
तर या प्रकारे आपली परफेक्ट आपली ही फिटिंग या प्रकारे येणार आहे बाहीची. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा जेणेकरून तुम्हाला तुमच्या परफेक्ट फुगा बाहीची कटिंग करता यावी यासाठी हा व्हिडिओ होता. तर हा इथून आपली अशी तर पाहू शकता या प्रकारे आपली तयार बाही होणार आहे अकरा इंच, कारण हा फुगा उंच राहणार आहे आणि ही आपली शिलाई मार्जिन राहणार आहे. तर हा व्हिडिओ परफेक्ट असा आपल्या ह्या बाहीचा व्हिडिओ कटिंगचा आहे. तर आणि हे नंतर आपण व्यवस्थित पूर्ण हे झाल्या टिचिंग झाल्यावर आपण हे आकार द्यायचा आणि लावता लावायच्या अगोदर हा थोडासा आकार द्यायचा. अजिबात इथं अजिबात गुढ्या वगैरे किंवा चो रिंकल्स वगैरे अजिबात येत नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगायचा आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगितलेला आहे. सोप्यात सोपा हा फुगा बाही. तर ही होती आजची सोप्यात सोपली आपली परफेक्ट फुगा बाहीची कटिंग.